नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडीत खास बनवली जाणारी पौष्टिक आणि खूपच चविष्ट अशी हाळीव खीर. ही खीर शरीराला उष्णता देते, त्यामुळे थंडीत ही खीर आवर्जून केली जाते. हाळीव यामध्ये असल्यामुळे केसांची वाढ तर भरपूर प्रमाणात होते, त्यामुळे आठवड्यातून एकदा मुलांना आणि आपल्यालाही एक कपभर सकाळी अनुशापोटी ही खीर खाल्ली तर शरीराला बरेचसे फायदे होतात. त्याचप्रमाणे ही खीर आपण एक कणभर ही साखर किंवा गूळ न वापरता तरीही गोड असणारी बनवणार आहोत. ती कशी तेच तर पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग फार वेळ न करता रेसिपीला सुरुवात करू. साहित्यामध्ये इथे आपण हाळीव घेतलेली आहे. निवडून हाळीव या भरणीमध्ये मी भरून ठेवली होती. ही 1 टीस्पून इतकी वापरणार आहोत आपण. अशी ही हाळीव असते. उष्ण असल्यामुळे थंडीत आवर्जून हिला खाण्याचे भरपूर सारे फायदे मिळाले जातात. अशी ही हाळीव असते. आता मी 2 माणसांसाठी असा मोठा चमचा भरून एक हाळीवचा घेणार आहे. लक्षात राहू द्यात, या हाळीवचं प्रमाण जास्त झालं तर पोट बिघडलं जाईल, त्यामुळे 2 माणसांसाठी 1 टीस्पून इतकं हाळीवचं प्रमाण बरोबर आहे. हाळीव 1 टीस्पून आपण वापरणार आहोत. तसंच ही कंबरदुखी, हाडांच्या बळकटीसाठी खूप चांगली असते हाळीव. 1 चमचा हाळीव तर 1 ग्लास दूध इतकं घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घेतलेले आहेत. मी इथे बदामचा वापर केलेला आहे. 2 टीस्पून सुक्या नारळाचा किस आहे हा. आणि म्हटलं ना, एक कणभर ही गूळ साखर न वापरता खारीक पावडर वापरायची आहे. मोठे 2.5 टीस्पून इतकी ही खारीक पावडर आहे. या खारीक पावडरीमुळे जेवढी आपल्याला गोड हवी आहे तेवढी ही खीर बनली जाते. आता एक पॅन ठेवून घ्यायचा, त्यात घालायचं 1 टीस्पून इतकं तूप. मी इथे मोठा 1 टीस्पून इतकं तूप वापरलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार इथलं तुपाचं प्रमाण किंवा ड्रायफ्रूटचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. खीर बनवताना बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की हळीव भिजवून घेतली जाते, परंतु आपण भिजवून न घेताही अगदी अजिबात गिळगिळीत न होणारी, पटकन होणारी खीर पाहतोय. या पद्धतीने केली तर हळीव अजिबात गिळगिळीत लागणार नाही, चिकट होणार नाही. 1 टीस्पून तुपामध्ये 1 टीस्पून इतकी हळीव घालून घेतली. आता एवढंच लक्षात ठेवायचं, हीच टीप आहे की आपली खीर चिकट होणार नाही.
ही खीर चिकट होऊ नये म्हणून हाळीव चांगलं तडतडीत उडेपर्यंत छान तुपावरती भाजून घ्यायचं. हाळीव छान भाजून घेतलं की अजिबात खीर चिकट होणार नाही, त्यामुळे हाळीव छान भाजून घ्यायचं. थोडंसं हाळीव भाजलं की यामध्ये बदामाचे तुकडे करून घेतले होते ते घालून घ्यायचे, म्हणजे बदामही चांगले कुरकुरीत असे भाजले जातील आणि खिरीमध्ये खाताना रुचकर असे लागतील. भाजताना दुसरी एक टीप म्हणजे अगदी बारीक फ्लेमवरतीच हाळीव भाजून घ्यायची आहे, तेव्हाच ही अजिबात चिकट होणार नाही. माझी आई माझ्या डिलेवरीच्या वेळेत 1.25 महिना डिंकाचा लाडू देता येत नव्हता, तेव्हा अशी हळीवची खीर बनवून द्यायची. त्यामुळेच की काय माझे 2 डिलेवरी शिजर असूनसुद्धा कंबर, पाय, हाडे वगैरे अजिबात दुखत नाही आणि वाताचा त्रास अजिबात नाही आहे. आता हाळीव चांगली अशी तडतडीत भाजली गेली ना की लगेचच एक ग्लास दूध घेतलं होतं ते याच्यावरती घालून घ्यायचं. पाहू शकता किती सुटसुटीत आणि छान हाळीव आहे, अजिबात चिकट होत नाही. सकाळच्या वेळेला आई मला ही हाळीव द्यायची, त्यावेळेला समजायचं की डिलेवरीतच माझे केस एवढे वाढले कसे जात आहेत, दाट व्हायचे केस आणि लांबही व्हायचे. आत्ता जाऊन कळतंय की ही हाळीव मी डिलेवरीतच फक्त खात होते, तेव्हा माझे केस छान असे वाढले जात होते. असो, आता मस्त असं याला उकळी यायच्या अगोदरच 2-2.5 टीस्पून खारीक पावडर घेतली होती ती घालून घ्यायची. या खारीक पावडरीमुळे अजिबात गूळ किंवा साखर घालायची गरज नाहीये. आता खारीक पावडर घालून घेतली की सुकं खोबरं घालून घ्यायचं, मिक्स करायचं आणि याला बारीक गॅसवरती छान शिजवून घ्यायचं, जेणेकरून खारीक, खोबरं, हाळीव छान शिजली जाईल. थंडीच्या दिवसात आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही खीर जर तुम्ही खाल्ली ना तर केसही वाढतील, हाडांच्या कोणत्याही वाताच्या तक्रारी तुम्हाला होणार नाहीत, वर्षभर अगदी तंदुरुस्त असं शरीर तुम्हाला मिळेल. हे अनुभवाचे बोल आहेत. डिलिव्हरीच्या लेडीजला आवर्जून दिली जातेच ही खीर, परंतु मी माझ्या घरच्या मुलींना, माझ्या दोन्ही, माझ्या मिस्टरांना, आम्ही चौघंही आठवड्यातून 2 ते 3 वेळा ही खीर थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाते आमच्याकडे. गरमीच्या दिवसात काय होतं, याने हीट खूप वाढली जाते, त्यामुळे वर्षभर परत आम्ही ही खीर करत नाही, परंतु थंडीच्या दिवसात आवर्जून ही खीर आमच्याकडे खाल्ली जाते. वर्षभर अजिबात कसलीही तक्रार हाडांची किंवा कॅल्शियम कमीचा प्रकार आमच्याकडे तर होत नाही. आता असं हलवत हलवत बारीक गॅसवरती छान असं हे शिजवून घेते मी. एक 5 ते 6 मिनिटांनंतर खीर अगदी व्यवस्थित शिजली जाते, अजिबात चिकट होत नाही.
5 ते 6 मिनटं छान अशी हाळीवची खीर शिजवून घेतलेली आहे मी. हिला चांगलं शिजवून घेतलं की पोटाला अजिबात त्रास होत नाही. चला तर मग अजिबात गूळ साखरेचा वापर न करता केलेली हाळीवची खीर एका प्लेटीमध्ये काढून दाखवते. अगदी रबडीपेक्षाही घट्टसर आणि दाटसर होते. गोड खूप आवडत असेल तर यामध्ये खजूरची पावडर घातली आणि नाहीतर खारकेची पावडर वाढवली ना तरीही चालेल. एक बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. खीर केली की थंडीच्या दिवसात गरमागरम सकाळी प्यायला फार छान लागते. ही खीर नक्की करून पहा आणि तुमची कशी झाली ना हेही कमेंट करून मला नक्की सांगा. वरून घालायचं एक तुपाचा चमचा आणि मुलांना सर्वांना घरातल्या द्यायचं आणि सगळ्यांचं आरोग्य छान असं बनवायचं या थंडीत. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि रेसिपी आवडली ना तर एकदा नक्की करून पहा. हाळीव कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला इझिली मिळून जातील. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही कधी करताय आणि केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसाठी रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नवनवीन रेसिपी अजूनही चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसतील तर त्याही ही रेसिपी पाहून झाल्यानंतर नक्की पहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका रेसिपीसोबत. किती दाटसर झाली आहे ना खीर, चमच्यामध्ये घेतल्यानंतर अगदी रबडीपेक्षा भारी झालेली आहे. नक्की करून पहा. Like, share, subscribe. Bye.